नमस्कार, Dwarkadas Shamkumarमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईमध्ये कल्याण ब्रँचमध्ये dwarkadas shamkumar जे जे आता नवरात्री व दसरानिमित्त जे जे काही व्हरायटी आलेली आहे नवीन, ते तुम्हाला मी व्हिडिओमार्फत थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. बघून घ्या. हे फॅन्सीमध्ये येणार, चारशे पन्नास रुपये फक्त.
Design
colour design वगैरे येणार त्याच्यामध्ये. फॅन्सी सिरोस्की वर्कमध्ये याच्यामध्ये. हे बघा, हे कॉटन लिलनमध्ये येणार, सातशे रुपयामध्ये दोन साड्या येणार.
fancy item,
याच्यामध्ये ऑफर आहे आपल्याकडं, सातशे रुपयाला दोन साड्या येणार.
copper work
हे पण आपल्याकडे येणार फॅन्सीमध्ये, कॉपर याच्यामध्ये येणार, सातशे रुपयामध्ये दोन साड्या येणार.
sari gift करायला नवरात्रीमध्ये.
कसं देणे घेण्यासाठी वगैरे किंवा कोणाला लागणार असतील बस्त्यासाठी वगैरे, तर आपल्याकडं फुल स्टॉक अवेलेबल आहे याचा. हे फॅन्सी साडीमध्ये येणार फक्त साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये. हे सर्व कलर रेंज येणार त्याच्यामध्ये. एक हे सिल्क आयटममध्ये येणार, कॉटन बेसिकवरती सिल्क आयटम आहे. सातशेमध्ये दोन साड्या येणार आपल्याला. मार्केट प्राईस याची चारशे ते पाचशे रुपये सिंगल रेट आहे, आपल्याकडं सातशेमध्ये दोन साड्या भेटणार आपल्याला. हे बघा, हे सर्व कलर येणार याच्यामध्ये. हे तसं ब्रँडेडमध्ये येणार, संग्रील्याचं एक हे कॅटलॉग पीसमध्ये येणार, सिफॉन वर्कमध्ये, साठ ग्रॅम सिफॉनवरती आहे. याची कलर रेंज बघा तुम्ही. हे कसं फॅन्सीमध्ये येणार, सिफॉनमध्ये येणार. हे नऊशेमध्ये दोन साड्या येणार आपल्याला. हे कमी रेंजमध्ये आहे, पाचशे रुपयामध्ये दोन साड्या येणार. हे त्याची कलर रेंज येणार. एक आता चंद्रकोरमध्ये आलेलं आहे असं सिल्क आयटममध्ये. ठीक आहे, कलर रेंज बघून घ्यायची. सॉफ्टमध्ये येणार, पाच ते सहा कलरची रेंज येणार पूर्ण. हे पाचशेमध्ये दोन साड्या येणार याच्यामध्ये. याची कलर रेंज आहे सिल्कमध्ये.
ब्रॉकेट.
एक ब्रॉ कॉप कॉपर ब्रॉकेटमध्ये येणार, फुल पूर्ण भरलेली साडी आहे विथ गोंडा. पाचशेमध्ये दोन साड्या भेटणार आपल्याकडं. मार्केट प्राईस याची तीनशे ते चारशे रुपये, आपल्याकडं पाचशेमध्ये दोन साड्या मिळणार आपल्याला. एक एक क्रश सिल्कमध्ये नवीन आयटम आलेले आहे डिजिटल प्रिंटमध्ये.
मार्केट आणि आपली
मार्केट प्राईस याची चारशे ते पाचशे रुपये, आपल्याकडं फक्त साडेतीनशे रुपयाला पडेल.
Dwarkadas Shamkumar Kalyan.
Dwarkadas Shamkumar Kalyan ला एकदा तुम्ही भेट द्या. तसं सर्व व्हेरायटी मी व्हिडिओमार्फत दाखवू नाही शकत आहे, तुम्हाला जे थोडंफार दाखवू शकतो ते.
Malabari Malabari silk
एक मलबारी सिल्कमध्ये एक आयटम आलेलं आहे, ते पण सर्व नवीन व्हेरायटी आहे. एक हे कॅटलॉगमध्ये आलेले आहे, जिमी सिल्क, जिमीचू सिल्कमध्ये. हे सर्व कलर रेंज येणार याच्यामध्ये. कलर अजून भरपूर मिळणार याच्यामध्ये. एक हे कॅटलॉग पीसमध्ये येणार, इंदर ब्रँडमध्ये येतील. हे सर्व कलर रेंज याच्यामध्ये आठ ते दहा कलर येणार पूर्ण. एक हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार कांजीवरममध्ये,
कलर रेंज वाली
पाच ते सहा कलर रेंज येणार याच्यामध्ये. एक लिलन सिल्कमध्ये येणार, उपाडा सिल्कमध्ये.
आहे उपाडा सिल्कमध्ये फॅन्सी आयटम आहे.
हे सर्व कलर रेंज आहे त्याची. एक हे डिजिटलमध्ये, डिजिटल सॉफ्टीमध्ये आलेले, फक्त आठशे नव्वद रुपये. याचं मार्केट प्राईस याची तेराशे ते चौदाशे रुपये, आपल्याकडं फक्त आठशे नव्वद रुपयाला येणार तुम्हाला. हे बघा, हे सर्व कलर रेंज आहे त्याची.
इकडे व्हिडिओ येऊन जाईल. चंद्रकोरामध्ये कॉपर चंद्र
एक हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार, चंद्रकोरमध्ये. हे बघा, पूर्ण पदर वगैरे पूर्ण फुल भरलेलं येणार याच्यामध्ये,
हे समोर आहे पूर्ण ऑल ओव्हर समोर समोर
ऑल ओव्हर बुट्टी येणार.
कपडा वगैरे सॉफ्ट आहे.
आणि याची कलर रेंज पण बघू शकता आपण. ठीक आहे, सात ते आठ कलर देणार,
दसरा
फक्त बाराशे पन्नास रुपये. याची मार्केट प्राईस सोळाशे ते सतराशे रुपये, आपल्याकडं फक्त बाराशे पन्नास रुपये. एक हे बनारसीमध्ये येणार, बनारसीमध्ये पूर्ण भरपदर आहे, पदर कॉन्ट्रास्ट, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
पूर्ण ऑल ओव्हर दसरा तुम्ही सांगा.
दसरा सणानिमित्त आपल्याकडे जे जी व्हेरायटी आलेली आहे तुम्हाला मी थोडंफार व्हिडिओमार्फत जे दाखवतोय बघून घ्या. याच्यामध्ये प्राईज आहे फक्त अकराशे नव्वद रुपये. सॉफ्ट सिल्कमध्ये येणार एक दोन हजारचे हजारला पडेल आपल्याला. दोन हजारमध्ये तुम्हाला दोन साड्या मिळणार आहेत. याची मार्केट प्राईस चौदाशे ते पंधराशे रुपये, आपल्याकडे फक्त हजार रुपयाला भेटणार. त्याची कलर रेंज पण बघू शकता तुम्ही. एक अठराशे रुपये टसर सिल्कमध्ये एक आलेलं आहे, हे पण नवीन पॅटर्न आहे टसर सिल्कमध्ये.
कलर
याची मार्केट प्राईस बाराशे ते तेराशे रुपये, आपल्याकडं फक्त अठराशेमध्ये दोन साड्या, नऊशे रुपयाला एक सिंगल साडी भेटणार तुम्हाला. एक ही पण व्हेरायटी बघू शकता तुम्ही, पूर्ण न्यू व्हेरायटी आहे, थाउजंड बुट्टीमध्ये, बनारसीमध्ये येणार, सॉफ्ट कपड्यामध्ये एकदम, पदर ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार. याची कलर रेंज बघा, याची मार्केट प्राईस तुम्हाला पंधराशे ते सोळाशे रुपये, आपल्याकडं फक्त नऊशे नव्वद रुपयाला येणार.
खास दसरा नवरात्री
खास दसरा आणि दिवाळीनिमित्त जे व्हेरायटी आलेली आहे ते तुम्हाला मी थोडंफार का होईना पण व्हिडिओमार्फत दाखवतो. तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ब्रँडेडमध्ये जर पाहिजे असेल स्वतःसाठी तर कॅटलॉग पीसमध्ये पण भेटणार. हे परी ब्रँडचं येणार. हे बघा, कलर रेंज बघू शकता तुम्ही. ही पण व्हेरायटी आहे, खास नवरात्रीनिमित्त मागवलेले आहेत.
कतान
पंचवीसशेमध्ये दोन साड्या येणार याच्यामध्ये कतान सिल्कमध्ये.
सिंगल
आणि सिंगल साडी पण लागली तरी सिंगल साडी पण भेटून जाणार तुम्हाला.
कोणा
एक उपाडा सिल्कमध्ये हे बघा, पूर्ण नवीन व्हेरायटी आहे, पूर्ण फॅन्सीमध्ये आलेले आहे.
टोटली फॅन्सी कलर.
तुम्हाला अजून पण व्हेरायटी खूप काय variety बघायला लागेल.
South south silk south silk south silk
एक साऊथमध्ये येणार आहे, प्युअर कॉटनवरती येणार, कोरा सिल्कमध्ये. हे बघा, हे सर्व कलर रेंज येणार त्याची, सर्व न्यू व्हेरायटी आहे. एक सिल्कमध्ये येणार आहे, हे पण पूर्ण न्यू व्हेरायटी आहे, सॉफ्ट कपड्यामध्ये येणार. कलर रेंज पण मिळून जाणार याच्यामध्ये, चार ते पाच कलर येणार याला.
colour
एक हे आता बँगलोर सिल्कमध्ये येणार, चंद्रकोर पैठणी.
मार्केटमध्ये प्राईस
मार्केटमध्ये याची प्राईज आहे तुम्हाला पंचवीसशे ते तीन हजार रुपये. आपल्याकडे तीन हजारमध्ये दोन साड्या भेटणार तुम्हाला. Dwarkadas Shamkumar Kalyan ला, कल्याण ब्रँचला अवश्य भेट द्या. तुम्हाला तीन हजारमध्ये दोन साड्या भेटणार याच्यामध्ये.
कलर आणि साडी का भेटेल
हे कलर रेंज पण पूर्ण टोटली नवीन कलर येणार.
सिल्क
एक पूर्ण हे अशी कटवर्क फॅन्सीमध्ये येणार, सॅटन सिल्कमध्ये, स्टोन वर्कची बॉर्डर येणार याला कटवर्कमध्ये.
कलर
पूर्ण ब्लाऊज वगैरे पूर्ण भरलेलं येणार, वर्कचा ब्लाऊज दिलेला आहे याला. आता कसं प्लेन साडीचं जे क्रेज आहे त्या हिशोबाने पूर्ण नवीन व्हेरायटी आलेली आहे.
नवरात्रीसाठी स्पेशल व्हरायटी.
नवरात्री दसरानिमित्त जे जे काही व्हेरायटी आलेली आहे ते मला ते थोडंफार मी दाखवते व्हिडिओमार्फत.
सोळाशे पन्नास.
हे बघा, हे प्लेन साडीमध्ये आहे, साडी पूर्ण प्लेन, स्टोन बॉर्डर येणार आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार याला, वर्कचा ब्लाऊज दिलेला आहे. हे बघा, बॅक साईडला स्लीवला वर्क येणार आहे. अशी नवीन नवीन अजून व्हेरायटी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. याचे कलर रेंज पण बघू शकता तुम्ही, अजून पण भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. सध्या आता मार्केटमध्ये आता हे एक नवीन मटेरियल आलं आहे जिमीचू सिल्कमध्ये, स्टोन वर्किंग येणार पूर्ण. हे बघा,
Colour range light pastel colour
आणि कलर रेंज पण पूर्ण याचे खूप छान आहे, पूर्ण पेस्टल कलरची रेंज भेटेल तुम्हाला याला बघायला. हे बघा, कलर पण तुम्ही बघू शकता, पाच ते सहा कलर येतील याच्यामध्ये,
सोबर
सोबर कलर सर्व. एक हे बघा, असं थोडं डार्क कलरमध्ये येणार, सिल्कमध्ये येईल, सिल्क बेसिकवर.
मोठलं मटेरियल सात ते दहा कलरची रेंज भेटत नाही.
कलर याच्यामध्ये खूप सारे आहेत, आठ ते दहा कलर येणार. हे बघा, एक हे पण बघून घ्या, फॅन्सीमध्ये येणार, लेहरा डिझाईनमध्ये पाच ते सात कलर येणार आहे. सातशेमध्ये दोन साड्या भेटणार आपल्याला याला. मार्केट प्राईस चारशे ते पाचशे रुपये, आपल्याकडं फक्त सातशे रुपयामध्ये दोन साड्या भेटणार. सिंगल साडी पाहिजे असेल तरी पण भेटून जाईल तुम्हाला. हे असं नॅशनल ब्रँडची साडी येणार कॅटलॉग पीसमध्ये, म्हणजे कोणाला स्वतःसाठी पण लागल्या तरी तुम्ही एक साडी घेऊ शकता त्याच्यामध्ये.
कॅटलॉग
सर्व फॅन्सी व्हरायटी येणार, न्यू व्हरायटी.
Cotton silk.
आता हे कॉटन बेसिकवरती आहे ना, कॉटन सिल्कमध्ये. याचे मार्केट प्राईस बाराशे ते पंधराशे रुपये, आपल्याकडे चौदाशेमध्ये दोन साड्या भेटणार तुम्हाला. याची कलर रेंज पण बघू शकता तुम्ही, कलर खूप खूप छान आहेत, डार्क कलर येणार सर्व, सात ते आठ कलर येणार पूर्ण. याच्यामध्ये पण तुम्हाला दहा ते बारा कलर भेटणार. आणि मार्केट प्राईस याची बाराशे तेराशे रुपये, आपल्याकडं सोळाशेमध्ये तुम्हाला दोन साड्या, आठशे रुपयाला एक साडी भेटणार. सिंगल साडी पाहिजे असेल तरी पण भेटून जाईल तुम्हाला. कलर पण बघून घ्या, बारा ते पंधरा कलर येणार पूर्ण. जे आता नवरात्रीसाठी तुम्हाला कोणाला जर समजा सिंगल कलरची जर ऑर्डर लागत असेल, सिंगल कलर पाहिजे असतील तर आपल्याकडे व्हेरायटी खूप अवेलेबल आहे, नवीन नवीन व्हेरायटी आहे, तर तुम्हाला थोडंफार दाखवतो मी. हे बघा, तुम्हाला किती पीस लागले, दहा पंधरा वीस जेवढी पण क्वांटिटी लागेल, पन्नास शंभर तेवढी तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाईल. आपल्याकडे स्टॉक आलेला आहे. हे बघा,
राहू द्या म्हणतात मला त्यावर टाका
हे सर्व सिंगल कलरमध्ये स्टॉक अवेलेबल आहे, पूर्ण नवीन व्हरायटी आहे.
टाका त्याच्यावर टाका.
हे बघा, तुम्हाला जेवढी पण क्वांटिटी पाहिजे असेल पन्नास शंभर दोनशे तेवढी सर्व अवेलेबल आहे आपल्याकडं.
त्याच्यावर टाका आता परत
हे बघा, हे सर्व सिंगल कलरचे जे आहे व्हेरायटी तुम्हाला ते दाखवतो मी. हे बघा, भरपूर स्टॉक नवीन आलेला आहे, तर प्लीज एकदा शॉपला आपण भेट द्या आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला एकदा भेट द्या. हे बघा,
कलर और
हे हे सर्व सिंगल कलरमध्ये तुम्हाला ऑर्डर करून भेटेल. तुम्हाला जेवढे पण पीस ला पाहिजे असतील तेवढे पीस भेटून जातील तुम्हाला. आता आपण से सेकंड फ्लोअरला आलेलो आहेत. तर आता इथे ब्रँडेड कॅटलॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत. जसं सुभाष वगैरे, सुभाष आहे, लक्ष्मीपती आहे, हे सर्व नवीन नवीन कॅटलॉग आलेले. नवरात्री आणि दसऱ्यानिमित्त जे जे काही नवीन कॅटलॉग आले तुम्हाला ते मी व्हिडिओमार्फत दाखवतोय. लक्ष्मीपतीमध्ये पण आहे, पूर्ण न्यू कॅटलॉग येणार, न्यू कलेक्शन आहे. हे पूर्ण लक्ष्मीपतीमध्ये येणार ब्रँडेडमध्ये. नवरात्रीसाठीच खास जे नवीन नवीन जे कॅटलॉग आलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवतो.
एक ये देखो लक्ष्मी,
हे पण पूर्ण लक्ष्मीपतीमध्ये येणार, लक्ष्मीपती प्रिंटमध्ये पूर्ण नवीन व्हेरायटी आहे. तर एकदा शॉपला अवश्य भेट द्या तुम्ही, dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला.
ये सब पूरा काउंटर का दिया रहेगा।
त्याच्यानंतर आपण बघू शकता इकडे आता परी ब्रँडमध्ये पूर्ण असं ब्रासो वर्किंगमध्ये येणार, ब्रासोवरती पूर्ण न्यू कॅटलॉग आलेले आहेत. हे बघा, पूर्ण नवीन व्हेरायटी आहे, न्यू स्टॉक आलेला आहे सणानिमित्त. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कॅटलॉग बघायला भेटणार, असे नॅशनल ब्रँड वगैरे येणार याच्यामध्ये. हे बघा, इकडं नॅशनल आहे, इकडं इंदरमध्ये येणार. तुम्हाला जर कोणाला विदाऊट लेसमध्ये पाहिजे असेल तर विदाऊट लेसमध्ये पण व्हेरायटी भरपूर आलेली आहे. हे सर्व विदाऊट लेसमध्ये येणार नॅशनलमध्ये. हे इकडं इंदर पुढे ब्रँड आहे. कमी रेंजमध्ये जर बघायचे असेल कोणाला तर चारशे ते तीनशे पन्नासपासून त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार. साडेतीनशे, चारशे रुपये, पाचशे रुपये. म्हणजे कोणाला देण्या घेण्यासाठी पण पाहिजे असेल तर एकदम कमीत कमी बजेटमध्ये तुम्हाला याच्यामध्ये कॅटलॉग पीसमध्ये सर्व बघायला भेटणार. व्हेरायटी व्हेरायटी खूप सारी आहे. सर्वच तर मी काय आता दाखवू नाही शकत तुम्हाला व्हिडिओमार्फत, पण तुम्ही एकदा शॉपला अवश्य भेट द्या. तुम्हाला शॉपला भेट द्या, तुम्हाला अजून व्हेरायटी खूप काही बघायला भेटणार आहे याच्यामध्ये. हे बघा, हे आता फॅन्सीमध्ये पण आपल्याकडे नवीन नवीन जे व्हेरायटी आलेली नवरात्र दसऱ्यानिमित्त ते तुम्हाला मी थोडंफार दाखवत आहे. हे बघा, पूर्ण न्यू स्टॉक न्यू कलेक्शनमध्ये. हे बघा, स्टोन वर्किंगमध्ये येणार, पूर्ण पूर्ण नवीन व्हेरायटी आहे. तर dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला तुम्ही अवश्य भेट द्या आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा पाहिजे. हे बघा, पूर्ण न्यू कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार आहे याच्यामध्ये. हे नवरात्रीसाठी बांधणी वगैरे ते पण पूर्ण न्यू स्टॉकमध्ये भेटून जाईल तुम्हाला. हे पूर्ण जयपुरी बांधणीमध्ये येणार, स्टोन वर्किंगमध्ये. हे पूर्ण नवीन नवीन व्हेरायटी बघण्याच्या हिशोबाने एकदा शॉपला अवश्य भेट द्या. हे साठ ग्रॅमवरती प्युअर जयपुरी बांधणी येणार. तुम्हाला आता मी पुढे नऊवारचं पण सेक्शन दाखवून देतो. नऊवारमध्ये पण आता भरपूर व्हेरायटी आलेली आहे.
याची मार्केट प्राईस तुम्हाला साडेतीन ते चार हजार रुपये. आपल्याकडे हे ऑफरमध्ये आलेले पाच हजारमध्ये दोन साड्या आहेत नऊवारी, फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये आलेले आहे आणि पूर्ण भरलेली साडी येणार पैठणीमध्ये. याच्यामध्ये कलर रेंज पण तुम्हाला भरपूर बघायला भेटणार. हे बघा, पूर्ण न्यू व्हेरायटी आहे. कोणाला जर कमी रेंजमध्ये बघायची असेल देवीसाठी तर कमी रेंजमध्ये पण आहे आपल्याकडे अवेलेबल. हे बघा, पूर्ण सणानिमित्त जे आलेले नवीन व्हेरायटी ते दाखवतो एकदा. देवीसाठी लागणारे कलर पण आपल्याकडं अवेलेबल होऊन जाणार. तीनशे सत्तरपासून तुम्हाला कमीत कमी नऊवारी जे तीनशे सत्तर रुपयाला भेटून जाणार आपल्याकडं. देवीसाठी तुम्हाला green colour, red colour, yellow colour कोणाला लागत असेल तर आपल्याकडं स्टॉक अवेलेबल आहे. तर तुम्ही शॉपला एकदा अवश्य भेट द्या. कमीत कमी रेंज आहे तीनशे सत्तर रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटमध्ये वगैरे पाहिजे असेल तर प्रिंटमध्ये पण भेटून जाणार. दोनशे सत्तर रुपयापासून तुम्हाला प्रिंट साडी भेटून जाणार नऊवारमध्ये आणि फुल लेंथ येणार. नऊवारी म्हणजे पूर्ण फुल लेंथ येणार याच्यामध्ये. साडेतीनशे, चारशे, पाचशे तुम्हाला ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडं. याच्यामध्ये एक नवीन व्हरायटी आलेली आहे सिल्वर बॉर्डरमध्ये, हे पण खूप छान आहे. सातशे पन्नास रुपये फक्त. पूर्ण दहावारी साडी येणार याच्यामध्ये. कलर येतील दहा ते बारा कलर येणार याच्यामध्ये. हे सिरोस्की वर्किंगमध्ये येणार, पूर्ण भरलेली पैठणी आहे. कलर आठ ते दहा कलर येणार याच्यामध्ये पण. ठीक आहे, पैठणीमध्ये पूर्ण व्हेरायटी आहे. चंद्रकोर पैठणी येणार, असं मुनिया पैठणीमध्ये येणार. हे बघा, असं पूर्ण नवीन नवीन स्टॉकसाठी तुम्हाला हे बघा अकराशेमध्ये दोन साड्या येणार आहेत त्या. कलर रेंज वगैरे भरपूर याच्यामध्ये. याच्यामध्ये बघा तुम्हाला सिल्कमध्ये येणार, पूर्ण भरलेली साडी येणार जरीमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये पण तुम्हाला जेवढा पण स्टॉक पाहिजे तेवढा अवेलेबल होऊन जाणार. कुणाला तीस साड्या लागो, चाळीस, पन्नास, शंभर जेवढ्या पण तुम्हाला पाहिजे असतील, फक्त तुम्ही येऊन शॉपला भेट द्या आणि कलर कन्फर्म करा. तुम्हाला दहा ते बारा दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण कलर जेवढे पण पाहिजे तेवढे कलर अवेलेबल होऊन जाणार आपल्याकडं. हे बघा पूर्ण रेडी स्टॉक आहे याच्यामध्ये. सिंगल कलर कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही पसंत करा, तुम्हाला सिंगल कलर तुम्हाला जे ऑर्डर पाहिजे असेल तुम्हाला करून देणार इथे आपण. हे बघा हे सर्व नवीन नवीन व्हेरायटी आहे. स्पेशली नवरात्री दसऱ्यानिमित्त आलेले व्हेरायटी आहे, ते तुम्हाला मी थोडंफार व्हिडिओमार्फत दाखवते. पण व्ही आय पी सेक्शनमध्ये आलेले आहे तरी आता दस नवरात्रीवर दसऱ्यानिमित्त जे जे नवीन कलेक्शन आलं आहे कॅटलॉग पीसमध्ये फॅन्सीमध्ये ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा हे समर सिल्कमध्ये येणार,
अरे वाजी करा ते मी तर.
हे असं जयपुरी जॉर्जेटमध्ये पूर्ण फॅन्सी साडी येणार.
फॅन्सीमध्ये येणार, सॅटनमध्ये, हाफ हाफमध्ये.
कॅटलॉगचा वाजी करा मॅम.
हे पूर्ण ब्रँडेडमध्ये येणार आपल्याला, कॅटलॉग पीसमध्ये बघायला भेटेल. सिंदुरी येणार देसी लुकमध्ये.
बी पी
हे असं जयपुरी बांधणीमध्ये, आता नवरात्रीनिमित्त जयपुरी बांधणी येणार.
दसरा दिवाळीसाठी नवीन व्हरायटी, नवीन
हे दसरा दिवाळीच्या हिशोबाने जे नवीन व्हेरायटी आले ते तुम्हाला दाखवते.
नवीन फक्त dwarkadas shamkumar.
आणि dwarkadas shamkumar kalyan ब्रँचमध्ये बघायला भेटणार तुम्हाला हे सर्व. जे जे काही नवीन व्हेरायटी आहे ते मी दाखवते. पूर्ण फॅन्सी आणि न्यू कलेक्शन एकदम पूर्ण नवीन नवीन कॅटलॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत. पूर्ण न्यू कलेक्शन येणार. हे एक अंबिका ब्रँडमध्ये येणार तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण न्यू कलेक्शन आलेले आहे. भरपूर व्हेरायटी बघायला भेटणार तुम्हाला. फक्त तुम्ही एकदा शॉप dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला भेट द्या, तुम्हाला अजून पण खूप सारे नवीन व्हेरायटी बघायला भेटणार आहे.
ओके, दसरा दिवाळी निमित्त
दसरा दिवाळीनिमित्त जे काही व्हेरायटी आलेली आहे ते तुम्हाला मी सर्व तुम्हाला भेटून जाणार नवीन नवीन.
सर्व तुम्हाला
हे पूर्ण असं ब्रँडेड कॅटलॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. अंबिका ब्रँड आहे, देशी लुकू, सिंदुरी, सर्व ब्रँडेडमध्ये बघायला भेटणार. किमोरा,
सेमी
हे बघा कलर वगैरे पण बघा, पूर्ण एकदम न्यू कलर येणार आहे. हे बघा, ते तुम्हाला कुठेच बघायला नाही भेटणार, ते आपल्या dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला बघायला भेटणार. पूर्ण न्यू कलेक्शन येणार. हे बघा, हे असं कॅटलॉगमध्ये येणार, पूर्ण न्यू कलेक्शन येणार एकदम.
कॅटलॉग
हे बघा, पूर्ण नवीन कॅटलॉग आहे. <clears throat>
नवीन लेटेस्ट कॅटलॉग आला.
तुम्ही कुठलाही पीस त्याच्यामधलं सांगा, तो पीस तुम्हाला अवेलेबल करून भेटेल इथे. हे बघा,
ते भरपूर कॅटलॉग
आणि असे भरपूर कॅटलॉगमध्ये भेटणार तुम्हाला. हे बघा, हे सिंदुरी ब्रँड आहे, याच्यामध्ये पण पूर्ण न्यू कलेक्शन आलेले आहेत, पूर्ण न्यू कॅटलॉग आहे. हे बघा,
पण फक्त dwarkadas shamkumar kalyan.
तर अशा नवीन नवीन कॅटलॉग आणि नवीन नवीन जे व्हेरायटी बघण्याचे बघायची असेल तर तुम्हाला dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला अवश्य भेट द्या तुम्ही. तर आता दसरा आणि नव नवरात्रीनिमित्त जे नवीन सॉफ्ट सिल्कमध्ये आणि युनिक काही जर पा बघायचे असेल तुम्हाला एकदम सॉफ्टमध्ये काठपदर सोडून, तर हे बघा, हे असं नवीन पूर्ण कॅटलॉग आलेलं आहे. याच्यामध्ये सॉफ्ट सिल्क फॅन्सीमध्ये येणार, सिंगल सिंगल पीस भेटून जाणार याच्यामध्ये. हे बघा,
डिझाईन वगैरे भरपूर नवीन.
डिझाईन वगैरे तुम्हाला भरपूर बघायला भेटणार. तर पूर्ण नवीन स्टॉक आलेला आहे. तर एकदा आपण dwarkadas shamkumar kalyan ब्रँचमध्ये एकदा अवश्य भेट द्या. हे बघा, तुम्हाला नवीन कलेक्शन बघायला भेटणार याच्यामध्ये खूप काही, पूर्ण एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. हे बघा, पूर्ण युनिक कलेक्शन येणार पूर्ण.
काटापदरापेक्षा वेगळी.
काटापदरापेक्षा काहीतरी वेगळं बघायचे असेल तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार. सर्व सिंगल सिंगल पीसमध्ये अवेलेबल आहे. एक आता पैठणीमध्ये आलेले आहे, फॅन्सी ब्लाऊजमध्ये सेरोस्की वर्कमध्ये.
फॅन्सी ब्लाऊज.
हे बघा, आणि याचं पूर्ण ब्लाऊज तुम्हाला भरलेलं येणार आहे. तुम्हाला ब्लाऊज वर्क करायची गरज नाही पडणार याच्यामध्ये.
हो, कलर कॉम्बिनेशन.
हे बघा, याचे कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि याचं पूर्ण ब्लाऊज भरलेलं येणार तुम्हाला. म्हणजे तुम्हाला जे वर्क करण्यासाठी जे दोन हजार दोन हजार अडीच हजार जे रुपये लागतात ते तुम्हाला याला द्यायची गरज नाही पडणार आहे. तुम्हाला पूर्ण ब्लाऊज याला वर्क करून मिळेल. हे बघा, आणि याची मार्केट प्राईज आहे साडेतीन ते चार हजार रुपये. आपल्याकडं फक्त दोन हजार रुपये पन्न दोन हजार पन्नासला भेटून जाणार तुम्हाला. एक बँगलोर सिल्क पैठणीमध्ये ही पण एक नवीन व्हेरायटी आलेली आहे सॉफ्टमध्ये. हे बघा,
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
ती खोल फक्त ही खोलून दाखवा.
हे बघा,
इकडे इकडे फिरवा लागेल त्यामध्ये. इकडे घे.
हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेले येणार एकदम. आणि याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पण वर्क दिलेलं आहे, पूर्ण ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे याला. हे बघा, पूर्ण पदर भरलेलं येणार, ब्लॉकेट ब्लाऊज आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. शेवटपर्यंत पूर्ण तुम्हाला बुट्टी बघायला भेटणार याच्यामध्ये आणि एकदम सॉफ्टमध्ये येणार पैठणीमध्ये. हे एक कांजीवरम सिल्कमध्ये तुम्हाला बघायला भेटणार असे, कांजीवरम पैठणीमध्ये. आणि न्यू कलेक्शन आलेले पूर्ण. कलर बघा याचे, पूर्ण युनिक कलर येणार आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे. याचे मी कलर रेंज दाखवतो तुम्हाला. हे बघा, पूर्ण न्यू कलर येणार, दहा ते बारा कलरची रेंज येणार पूर्ण. हे बघा, पूर्ण न्यू स्टॉक अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर तुम्ही dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला भेट द्या आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. हे काही असं बनारसी सिल्कमध्ये कॉपर बुट्टीमध्ये येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. हे बघा, इथं मी तुम्हाला कलर रेंज दाखवतो. हे बघा, म्हणजे कोणाला जर कमीत कमी याच्यामध्ये जे शालू वगैरे बघायचे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम कमीत कमी रेंजमध्ये बघायला भेटेल. व्हेरायटी याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे, तुम्हाला मी पूर्ण काय व्हिडिओमार्फत दाखवू नाही शकत आहे. आणि हे आता एक आपल्या मार्केटमध्ये जे नवीन व्हेरायटी आहे साऊथ इंडियन पट्टू सिल्कमध्ये जे मार्केट प्राईस आठ ते दहा हजार रुपये, आपल्याकडं dwarkadas shamkumar kalyanमध्ये तुम्हाला फक्त तीन हजार आठशे पन्नास रुपयाला भेटणार आहे. आणि ही व्हेरायटी तुम्हाला कुठेच बघायला नाही भेटणार आहे, आपल्याकडं फक्त अडतीसशे पन्नास रुपयाला भेटणार आहे तुम्हाला. डिझाईन वगैरे याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत, तुम्हाला मी पूर्ण नाही दाखवू शकत व्हिडिओमार्फत, पण याच्यामध्ये तुम्ही एकदा dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला भेट द्या. आता एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज-, पूर्ण व्हेरायटी नाही दाखवू शकत, तर तुम्हाला अजून व्हेरायटी बघायची असेल तर आमच्या शॉपला एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.